सस्नेह नमस्कार. खरं तर भारावलेली मी आणि भारावलेलं माझं मन, इतका सुंदर कार्यक्रम बघितल्यानंतर पुन्हा आपण काही बोलावं असं मला वाटतच नाही आहे. कारण लहान लहान चिमुकल्यांनी जे सादर केलं आहे त्यात मला वाटतं मा जिजाऊंचं, मा सावित्रीचं आणि रमाईंचा संपूर्ण इत्थंभूत इतिहास मूर्तिमंत रूपाने तुमच्यापुढे सादर केलेला आहे. आणि पुन्हा मी त्या इतिहासावर बोलावं असं काहीही राहिलेलं नाही. अगदी रुबाबदारपणे तो इतिहास आपल्यापुढे सादर केला गेला आणि त्यामुळे मी इतकी भारावून गेले की आता आपण काही बोलावं असं वाटत नाही. पण कार्यक्रमाची औपचारिकता आहे, वक्त्यांना बोलवलं आहे म्हणून वक्त्यांनी दोन शब्द बोलायचे म्हणून मी बोलणार, पण दोनच शब्द बोलणार. Don't वरी, फार असा उशीर झालेला आहे, थोडक्यात आपण आटोपतं घेणार. पण खरंच म्हणजे इतकं दैदिप्यमान कार्यक्रम बघण्याची संधी मला आज इथे लाभली, त्याबद्दल खरंच मराठा सेवा संघाचं मी मनपूर्वक आभार मानते की त्यांनी मला इथे एक वक्ता म्हणून बोलवलं आणि मला इतका सुंदर सोहळा, या सोहळ्याचा या नजराना इतका प्रत्यक्ष डोळ्यांनी बघता आला, त्यासाठी खरंच सर मी लांजेवार सरांचं आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं मनपूर्वक इथे आभार व्यक्त करते की त्यांनी मला या सोहळ्यासाठी आमंत्रण दिलं. आजच्या ज्या सावित्री जिजाऊ जन्मोत्सवानिमित्त आपण इथे जन्म जमलेलो आहोत, खरे तर राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ आणि स्त्रीवाद म्हणजे प्रथम जे फेमिनिझम आहे ज्याच्यावर आपलं प्रखर विचार व्यक्त करणारी आणि शिक्षणाची मशाल पेटवणारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, माता रमाई या सर्व जाज्वल्य दैदिप्यमान युगस्त्रियांना मी सर्वप्रथम अभिवादन करते. त्यांच्यासोबत असणारे त्यांचे महापुरुष महानायक, त्या सर्व महामानवांना, त्यांची नावं तुम्हाला ज्ञातच आहेत, त्या सर्व महामानवांना प्रथम वंदन करते. आणि आजच्या कार्यक्रमाला उपस्थित सरांचा एक शब्द फार मला आठ म्हणजे आवडलेला, डोंगरे सरांचा आहे कदाचित, सुपीक डोक्याची माणसं इथे बसलेली आहेत. तर त्या सर्व सुपीक विचारांचे जे महानुभाव या व्यासपीठावर मी म्हणेल आणि या कार्यक्रमाला उपस्थित आहेत, त्या सर्व महानुभावांना माझा प्रथम वंदन आहे. हीच अमुची प्रार्थना, हीच अमुची मागणी, मानसाने मानसाशी मानसा समवागणे, या जन्मावर शतदा प्रेम करावे, अशी विश्व प्रार्थना करत मी आजच्या आपल्या या दोन शब्दांना सुरुवात करते आहे. आशा आहे की आपण सर्व मला ऐकून घ्याल.
खरं तर मॅडमनी म्हटलं की मी प्राध्यापिका आहे, मी समाजशास्त्र विषयाची प्राध्यापिका आहे, त्यामुळे मी जागतिक स्तरावरच्या समस्यांवर हात घालण्यापेक्षा अगदी स्थानिक स्तरा स्तरावरच्या समस्या काय आहेत त्या समस्यांवर बोलण्यासाठी फार उत्सुक असते. किंबहुना त्याबद्दल मला विद्यार्थ्यांमध्ये किंवा समाजामध्ये जागृती निर्माण करता येईल का याविषयी मी फार डोळसपणे त्या समस्यांकडे बघत असते. आणि त्याच म्हणजे सर्वसामान्य जीवन जगत असताना ज्या समस्या माझ्या निदर्शनास आलेल्या आहेत तेवढ्याच समस्या आज मी आपल्यापुढे मांडणार आहे. खरं तर मला सावित्रीमाईंचा आणि जिजाऊंचा इतिहास आता तुम्हाला वेगळं सांगण्याची अजिबात गरज नाही, कारण तुम्ही सगळे सुपीक डोक्याची, सुपीक विचारांचे महानुभाव आहात आणि त्या विचारांशी ज्ञात आहात. वेगळं मांडण्याची त्याला मला गरज वाटत नाही. पण आज हे जे दोन प्रतिमा स्वरूपात आपण चित्र बघतो आहे, खरं तर मला असं वाटतं की हे चित्र नाही, हे चरित्र आहे. सावित्रीमाई आणि जिजाऊ या कथा नाही, या गाथा आहेत आणि गाथा या वाचाव्या लागतील तेव्हा कळतील. प्रसिद्ध चरित्र लेखक धनंजय कीर म्हणतात की चरित्र म्हणजे काय, तर चरित्र म्हणजे माणसाच्या कर्तृत्वाचा, त्याच्या विचारांचा, त्याच्या आचारांचा प्रत्यक्ष आराखडा म्हणजे चरित्र. आणि हे चरित्र जाणून घेण्यासाठी इतिहासात जाण्याची गरज आहे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की ज्यांनी इतिहास वाचला नसेल तो इतिहास घडवू शकणारच नाही. आणि इतिहास जर तुम्हाला घडवायचा असेल तर चरित्राचं वाचन करावं लागेल. या गाथा तुम्ही जितक्या दररोज वाचता तितक्याच गाथा तुम्हाला नव्याने उलगडतात. आज वाचलेली सावित्री पुन्हा उद्या वाचली तर कदाचित ती तुम्हाला नव्याने उलगडलेली असेल. आणि म्हणून या जाज्वल्य स्फुल्लिंगांना जेव्हा आपण वाचतो तेव्हा आपलं मस्तक हे जागृत असलं पाहिजे असं मला वाटतं. तेव्हा कुठे जाऊन या गाथा आपल्यामध्ये पूर्णतः रुजल्या जातील. एक खूप सुंदर कथा आहे. असं म्हणतात एक गुरु शिष्यांचा संवाद होता, तेव्हा गुरूंनी म्हटलं, शिष्याने प्रश्न विचारला की गुरुवर्य तुम्ही इतकं विचार लोकांपुढे मांडता, पण तुम्हाला काय वाटतं किती लोक या विचारांना घेऊन जातात? तेव्हा गुरुवर्य उत्तरले आणि म्हणाले की बाबा रे, मला माहिती आहे की इथे विविध प्रकारचे नानाविध लोक विचारांचे लोक इथे बसलेले असतात आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं त्याचं उत्तर देताना जे गुरुवर्य म्हणाले ते म्हणजे असं की बाबा काही लोक अशी असतात जी फक्त त्याला गिळतात, काही लोक अशी असतात जी गिळतात आणि त्याची ओकारी करतात, आणि काही लोक अशी असतात जी खाऊन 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 चघळून चघळून त्याचा पूर्ण चोथा करून आपल्या शरीरासाठी ते किती हितकारक असणार आहे त्यानुसार तयार होतात. सांगण्याचं तात्पर्य हे आहे की या विचारपीठावरूनही विचार सांगितले जातात, पण किती जण ते पचवतात, किती जण त्याची ओकारी काढतात आणि किती जण आपल्या जीवनाचा भाग बनवतात हे मात्र फार महत्त्वाचं आहे. आणि हे कदाचित अशाच विचारमंचावरून होऊ शकतं असं मला वाटतं. मा जिजाऊंचा अर्थ काय होतो? जिज्ञासा, जागरूकता आणि त्यातून त्यातून स्वराज्य आणि समाजाचा उत्कर्ष करणारी म्हणजे मा जिजाऊ. मा सावित्रीचा अर्थ काय होतो? तर स्त्री स्वातंत्र्य, स्त्री शिक्षण आणि स्त्री संस्कार या त्रिसूत्रीला हाती धरून स्त्रियांचा उत्कर्ष करणारी, समाजाचा विकास घडवून आणणारी ती म्हणजे सावित्री. मग आम्ही स्वतःला सावित्रीच्या आणि जिजाऊंच्या लेकी म्हणून.